त्याही अगोदर अशा पद्धतीचं आपण निवेदन दिलं होतं. उतरावं लागतं. अनेक कायदे असे आहेत ज्या कायद्यामध्ये हिंदूंना प्रचंड प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये लव जिहाद आहे, लँड जिहाद आहे, असे अनेक कायदे, गोहत्या आहे, गो तस्करी आहे, कायदे असून सुद्धा ते अंमलात व्यवस्थितपणे येत नाहीत. काही कायद्यामध्ये बदल करावा लागेल अशा पद्धतीचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आज दिलेलं आहे. आणि या देश महाराष्ट्रातल्या सकल हिंदू समाजानं या युतीच्या सरकारला भरभरून मतं दिलेली आहेत, प्रचंड प्रमाणाने मत मतदान देऊन या ठिकाणी एक हाती सत्ता दिलेली आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या सगळ्या सरकारकडं आग्रहाची मागणी करतोय. आज ज्या आम्ही या ठिकाणी वीस मागण्या दिलेल्या आहेत या त्वरित याच्यावरती विचार करून या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा येणाऱ्या दहा दिवसामध्ये कोल्हापुरामध्ये छत्रपती शिवाजी चौकामध्ये सकल हिंदू समाज कोल्हापूरच्या वतीनं बेमुदत उपोषण करणार आहे. आणि त्यानंतरही उपोषणासाठी जर उपोषणानंतर सुद्धा हे सरकार त्याचा विचार करणार नसेल तर त्याच्याही पुढची आंदोलन या ठिकाणी घेण्याचा आम्ही जाहीर करतो.
आज इथे जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये आम्ही सकल हिंदू समाजाचे सर्व हिंदुत्ववादी इथं आमच्या मागण्यांसाठी, आमच्या सरकारपर्यंत ह्या मागण्या पोचण्यासाठी आम्ही सर्वजण एकवटलेलो आहे. गोरक्षा हत्या असो किंवा मशिदींना किंवा मशिदीवरचे भोंगे हलवण्यात यावे हे मागणी असो किंवा लव जिहाद सारखा अतिशय वाढत चाललेला कोल्हापुरामधला प्रकार हा लवकरात लवकर यासाठी एक वेगळा कायदा कायदा तयार करावा, ही एक सरकारकडं आमची अगदी एक म महिला भगिनी म्हणून मी सांगते, कळकळीची विनंती आहे की लव जिहाद हा प्रकार हा अतिशय चिघळत चाललेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. आणि जे बांगला बांगलादेशी रोहिंगे इथं राहायला आलेत त्यांचे त्यांचा सगळा पाठपुरावा इथं केला पाहिजे. तसेच म मदरसांना जी देणगी इथं दिली जाते तो हिंदू धर्माच्या मठ आणि मंदिरांचा विचार करून त्यांना ही देणगी द्यायची का नाही हे लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा. आणि जर हे सगळे वीस जे अटी म्हणजे ह्या नि आम्ही जे
नेम वाटी दिलेले आहे.
निवेदनात दिलेल्या आहेत मागण्या, त्या सरकारनं, आमच्या हक्काच्या सरकारनं ह्या मान्य कराव्यात, अशीच आमची सर्व महिलांतर्फे एक कळकळीची विनंती आहे.